श्री गुरुदेव दत्त, shri swami samarth. तुम्हा सर्वांचे Swamibhakti Sojwal या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझा पर्सनल जो अनुभव आहे नवनाथ पारायण केल्यानंतरचा, तो आज मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर सर्वप्रथम मी माझा अनुभवच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझा मुलगा आहे, हा सध्या साडेचार वर्षाचा आहे. तर हा अनुभव तो जेव्हा तीन वर्षाचा होता तेव्हाचा आलेला अनुभव आहे, जो तुम्ही ऐकून खरंच तुमच्यासुद्धा अंगाला काटा येईल. तर माझा मुलगा तीन वर्षाचा होईपर्यंत साधा एक शब्द सुद्धा बोलत नव्हता. जसं की साधे साधे वर्ड्स आपण म्हणतो, आई, बाबा, आ, बा, मा, काहीही नाही, एक शब्दही नाही. कंटिन्यू त्याचं तोंड बंदच राहायचं आणि तो भरपूर चिडचिड करायचा. जसं की छोटे मुलग मुलं दिसले, कोणीही असो, छोटे मुलगे दिसले की तो धावत जायचा आणि त्याला लोटून द्यायचा आणि बस चिडचिड, रडणं एवढंच त्याला करायचं. होऊ शकते मला वाटते तो बोलू नव्हता शकत, त्याला काही सांगायचं असेल, त्याला काही एक्सप्रेस करायचं असेल आणि आपण नाही समजून घेऊ शकत, तर तो त्याच्यामुळे सुद्धा चिडचिड करत असायचा. तर मग मी केंद्रात जाऊन विचारलं, भरपूर जणांना विचारलं की मी काय करू शकते. मी डॉक्टरकडे गेली तर डॉक्टर बोलले की त मला तर वाटत नाही की काही प्रॉब्लेम आहे, तुम्ही याला स्कूलमध्ये वगैरे टाका, तो बोलेल. तर मग स्वामींच्या कृपेने एका ताईंनी मला एक सेवा दिली. तर त्या केंद्रातल्याच ताई आहे, त्यांनी मला सेवा दिली की तुला मी सेवा देते, ती केल्याने तू विश्वास ठेव फक्त, ती केल्याने नक्कीच तुझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. मग मी स्वामींवर विश्वास ठेवून ती सेवा स्टार्ट केली. तर ती सेवा होती ही नवनाथ महाराजांचं हे जे कथासार पारायण आहे ते. तर त्यांनी मला पहिले सेवा सांगताना सांगितलं की हे बघ, तुला हे छत्तीस पारायण पण करावं लागू शकते किंवा पन्नास पण क तुला करावे लागतील, एकशे आठ सुद्धा तुला करावे लागू शकतात. जोपर्यंत तुझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ते तुला पारायण करू शकतात आणि असं होऊ शकते की तुझ्या एका पारायणातच तुझा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होऊ शकतो. मग मी खूप विश्वासाने दुसऱ्याच दिवशी आपल्या जवळच्या केंद्रात गेली, तिथून मी हा ग्रंथ आणला. सध्या मी दाखवू नाही शकत आहे कारण की काही अडचणींमुळे. तर मग मी हा तो ग्रंथ विकत घेऊन आली आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार होता, मी गुरुवारीच त्या पारायणाला सुरुवात केली. पहिला दिवस गेला, वाचायला थोडं कठीण गेलं, दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला आणि चौथ्या दिवशी खरंच चमत्कार झाला. चौथ्याच दिवशी माझ्या मुलाने मला आई असा हाक दिली. मला आताही सांगताना अंगाला काटे येते की जो मुलगा एक शब्द सुद्धा बोलत होता त्याने डायरेक्ट आई म्हटलं.
तो खरंच मोठा चमत्कार होता. त्याचमुळे मी हे जे काही parayan आहे हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, म्हणून संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि आता हो तर आता मुलगा माझा संपूर्ण बोलायला लागलेला आहे आणि व्यवस्थित तो स्कूलला जातो. तर ही सगळी महाराजांची कृपा आहे, दत्त महाराजांची कृपा आहे, नवनाथ महाराजांची कृपा आहे, स्वामी समर्थांची कृपा आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. shravan महिना सुरू झालेला आहे. नवनाथ भक्तिसार ग्रंथाबद्दल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण असणार आहे. नवनाथ पारायण ज्यांना करायचं आहे आणि नवनाथांचे नऊ किंवा सात, अगदी कुणाला शक्य होत असेल तर पाच किंवा एक किंवा छत्तीस नवनाथ पारायण, एकावन्न नवनाथ पारायण, एकशे आठ नवनाथ पारायण कसं करावं या संदर्भातली आजची माहिती आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळतील. सर्वप्रथम shravan महिन्यामध्ये आपण शिवलीला अमृताचं parayan करत असतो, गुरुचरित्राचं parayan करत असतो आणि नवनाथ पारायण करत असतो. नवनाथ पारायण हे shravan महिन्यात घरोघरी केलं जातं आणि नवनाथ पारायण जो navnath kathasar जो काही ग्रंथ आहे तर त्याचे नियम अटीत आहेत. आणि थोडंसं आपण सांसारिक आयुष्यात आणि या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपल्याला हे सगळे नियम पाळणं शक्य होत नाही. त्याच्यामध्ये गुरुचरित्र parayan parayan आपल्याला करायचं असतं, नवनाथ पारायणसुद्धा आपल्याला करायचं असतं, शिवलीला अमृत पारायणसुद्धा आपल्याला करायचं असतं. आपले मासिक धर्म असतात, कौटुंबिक आपल्या जबाबदाऱ्या असतात, काही अडचणी असतात आणि त्याच्यामुळे आपली इच्छा असून पण आणि रूल्स रेग्युलेशन्स म्हटलं, नियम अटी म्हटलं की लोक प्रचंड घाबरतात. पण मला एक सांगायचं आहे, या नियमांपलीकडे पण तुमची श्रद्धा आहे आणि परमेश्वर तुमची श्रद्धाच बघत असतो. एखादा नियम जर चुकून जर आपल्याकडनं तो चुकला किंवा आपल्याकडून तो पाळला नाही गेला तर देव कधीही आपल्याला शिक्षा करत नाही. परमेश्वर हे आपले आई बाबा आहे. आई बाबा आपल्या मुलांचं कितीही चुकलं तरी ते कधीही त्यांना शिक्षा करत नाहीत. सेवेचा कधीच वाईट परिणाम हा होत नसतो. परमेश्वर कधीच कोणाला कोणाचं वाईट करत नाही. आपले कर्म असतात, त्याच्यामुळे आपल्याला थोडंफार चांगलं वाईट मिळत असतं. म्हणून परमेश्वर कधी वाईट कोणाचं करत नाही. नियमांपेक्षा पण मोठी असते ती तुमची श्रद्धा, भक्ती. तुम्ही किती शुद्ध अंतकरणाने parayan करत असता, परमेश्वराची सेवा करत असता, ते जास्त महत्त्वाचं असतं. आता नवनाथ भक्तिसार ग्रंथ, जसं मी तुम्हाला सांगितलं की navnath kathasar जो ग्रंथ आहे तो थोडासा अवघड आहे किंवा तो थोडासा मोठा आहे, आपल्याला ते पठण करणं शक्य होत नाही. पण परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी काढलेला आहे, जो तुम्ही अगदी छान पद्धतीने घरात नवनाथ नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं parayan करू शकता.
होय, आणि हे फक्त नऊशे श्लोकी नऊशे श्लोकी नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, म्हणजे अवघे नऊ अध्याय आहेत. होय, हे फक्त नऊ अध्याय आहेत. प्रत्येक अध्याय हा शंभर ओवींचा आहे, म्हणून नऊशे ओव्यांचं हे parayan आहे. बघा, आता जेव्हा आपल्याला पाठ करायचे असतात तर पाठ म्हणजे एक ते नऊ अध्याय पठन केल्यावर एक पाठ होतो. ज्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताचं आपण जेव्हा एक आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं parayan करायचं आहे, एकशे आठ parayan करायचे आहे, जेव्हा आपण एक ते एकवीस अध्यायाचं पठन करतो तेव्हा आपलं एक parayan होतं. त्याच पद्धतीने एक ते नऊ पाठ जे आहे, एक ते नऊ अध्याय तुम्ही याचे पठन करायचे आहे तेव्हा तुमचा एक पाठ होतो. ज्या पद्धतीने दुर्गा सप्तशती ग्रंथाचे एक ते तेरा अध्याय पठन केल्यावर तुमचा एक पाठ होतो, त्याच पद्धतीने हे सुद्धा असंच आहे की तुम्हाला एक ते नऊ अध्याय पठन केल्यावर तुमचा एक पाठ होणार आहे. आता जिथे जिथे नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं parayan केलं जातं, ती जिथे जिथे नवनाथ ग्रंथाचं parayan केलं जातं त्या घरात कधीही दुःख, दरिद्र, पीडा, बाहेरची बाधा, संकट, आपत्कालीन मृत्यू कधीही त्या घरात स्पर्शसुद्धा करत नाहीत. साक्षात म्हणजे नवनाथ महाराज हे मिलिटरी फोर्ससारखं काम करत असतात. आपल्या आयुष्यामध्ये जे कोणी नित्यसेवा, होय तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं parayan नित्यसेवा म्हणून सुद्धा करू शकता. तेही कसं करायचं ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता एखाद्या व्यक्तीला बाहेरची बाधा आहे, सगळं काही चांगलं आहे पण लग्नच जमत नाही, किंवा सगळं चांगलं आहे, रिपोर्ट एकदम ओके आहे पण संतान प्राप्ती होत नाही. जर आपल्या आयुष्यातले जे काही तरी आपल्या आयुष्यातील जेही काही दुःख आहे, संकट आहे, दरिद्र आहे, पीडा आहे, ते मुळासकट कमी करण्याचं काम हे नवनाथ भक्तिसार ग्रंथाच्या पारायणामध्ये आहे. आता या पारायणाचं महत्त्व तुम्हाला कळ कळलंच असेल तर आता हे parayan कसं करावं ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी नऊ ओव्या आहे आणि अगदी मराठीत आहेत. तुम्हाला वाचायला सोपं म्हणजे सोपं जाईल, कळायला तर त्याहूनही सोपं जाईल. मराठी प्राकृत वगैरे नाही, अगदी सोपी साधी मराठी आहे. सगळ्यात आधी तुम्हाला श्री स्वा स्वामी स्तवन जे असते ते आपल्याला म्हणायचं असतं. त्याच्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यावर एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे, एक माळ तुम्हाला नवार्ण मंत्राची म्हणायची असते, कुळदेवीची मंत्राची म्हणायची आहे. तुमचे कुळदेवी जगाच्या पाठीवर कुठलीही असली तरी सुद्धा तुम्हाला नवार्ण मंत्र पठण करायचं आहे. चामुंडा या पद्धतीने तुम्हाला नवनाथ तुम्हाला नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. आणि एक मंत्र, एक माळ शबरी मंत्र, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः, तर हा शबरी मंत्र आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्ण मंत्र आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राची म्हणायची आहे. ते झाल्यावर गणपती अथर्व शीर्षम तुम्हाला म्हणायचं आहे.
आता हे ग्रंथ जर तुम्ही घेतला तर तुम्हाला माझा व्हिडिओ पण बघायची गरज नाही, कारण याच्यामध्ये सगळं काही दिलेलं आहे. आता हे झाल्यावर नवथा नवनाथांचा मंत्र पण आहे जो अतिशय प्रभावी आहे, तो सुद्धा तुम्हाला अकरा वेळ म्हणायचा आहे. हे म्हणून झालं की अध्याय पहिला येतो. अध्याय पहिला हा तुम्हाला नऊ म्हणजे तुम्हाला शंभर ओव्यांच्या असल्यामुळे तुम्हाला नऊ ओव्या म्हणजे तुम्हाला नऊशे ओव्या असणार आहेत. बघा आता याची मांडणी करायची का ताई, मी तुम्हाला आधी पारायणाचं स्वरूप सांगते. आधी आपण पारायणाचं बघूया, नंतर नित्यसेवेचं बघूया. सगळ्यात आधी parayan कसं करायचं, कुठल्याही गुरुवारी तुम्ही पारायणाला नक्कीच सुरुवात करू शकता. लवकरच उद्याच गुरुवार येणार आहे. ज्यांची इच्छा असेल त्यांनी आवर्जून गुरुवारीच पारायणाला सुरुवात करावी. ज्यांना भरपूर जणांना ज्यांना नाही शक्य होत त्यांनी श्रावणातील कुठल्याही दिवशी प्रा या पारायणाला आपण नक्कीच सुरुवात करू शकता. पण शक्यतो गुरुवारी केले तर अतिशय उत्तम, नाही शक्य होत तर नंतरही तुम्ही करू शकता. दुसरं येतं ते पारायणाची मांडणी करायची का. बघा आपल्या घरात महाराजांचा फोटो आहे, दत्त महाराजांचा फोटो आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही दुसरीकडे सुद्धा याची मांडणी करू शकता. नाही मांडणी केली तरी चालणार, कारण घरात दत्त महाराजांचा फोटो आहे, महाराजांचं अनुष्ठान आहे, अजून काय आपल्याला पाहिजे आहे. हा ग्रंथ कुठे मिळेल तर हा ग्रंथ तुम्हाला आपल्या स्वामींच्या जवळच्या केंद्रातच मिळेल. आता पहिला दिवस आहे गुरुवार. आता समजा मी संकल्प केला की तुमच्या ज्या काही अडचणी आहे, आयुष्यात दुःख आहे, जे काही दुःख चालू आहे, जे काही संकट चालू आहे, संकल्प करावा. संकल्प करत असताना आता एखाद्याला केंद्रात पण छत्तीस नवनाथ पारायण करायला सांगतात, भरपूर जणांना सांगतात. तर छत्तीस नवनाथ पारायण करायचं असेल किंवा नऊ नवनाथ पारायण करायचं आहे, आणि खरं सांगू का, shravan महिन्यात नऊ नवनाथ पारायण आवर्जून करावे, नाही तर पाच तरी करावे, सात करा, सात तरी करावे आणि एक तरी म्हणजे एक तुम्ही केलंच पाहिजे. ते कसं ते पण तुम्हाला सांगते. किंवा तीन पारायण नक्कीच करू शकता, पण नऊ पारायण केले तर खूप सुंदर असं अनुभव तुम्हाला नक्कीच येणार आहे. जेवढं navnath kathasar ग्रंथाचं महत्त्व आहे तेवढाच दिव्य असा हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. आणि आवर्जून सगळ्या महिलांना कळकळीची विनंती आहे की या श्रावणात ही सेवा तुम्हाला चुकवायची नाही आहे. आपल्याला आता मांडणी मांडणी नाही केली तरी चालेल, अगेन सांगते, मांडणी नाही केली तरीही सुद्धा चालेल, इच्छा असेल तर करा, नाही शक्य होत कारण छत्तीस दिवस तशीच मांडणी ठेवण्यापेक्षा फक्त ग्रंथ तुम्ही तसा ठेवू शकता. आता ज्यांना एका दिवसात एक parayan करायचं आहे, हो एकाच बैठकीत parayan करायचं असतं अगदी दीड ते दोन तासात, कारण आपल्याला शब्द हे ओळखीचे नाही आहे, म्हणून तो तुम्हाला मी पावणे दोन ते दोन तासामध्ये तुमचं parayan होणार, अगदी तुम्ही नवीन असला तरीसुद्धा, कारण शब्द ओळखीचे नाही आहे आपल्याला. आता स्वामी चरित्र सारामृत किंवा ज्या काही सेवा आपल्या पाठ आहेत मग ते आपण पटकन करतो, पण जे काही नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते तुम्हाला दीड ते दोन तास तुम्ही parayan हे नक्कीच करू शकता. विधवा, सवाशिनी, मुलं, बाळं, माणसं, प्रेग्नेंट सगळे हे parayan करू शकता. पण ताई मी प्रेग्नेंट आहे, आता जर तुम्हाला बसायला अडचण असेल किंवा तुम्ही खुर्ची टेबलवर बसून पण parayan करू शकता. हां, याचे नियम आहे जे तुम्हाला काही पाळायचे आहेत, तर ते नियम कुठले, तर आता माझा समजा पहिला दिवस आहे, मला parayan करायचं आहे, तर मी काय करेल, नवनाथ महाराजांना प्रार्थना करणार, महाराजांना प्रार्थना करणार की माझ्याकडून छत्तीस नवनाथ पारायण तुम्ही करून घ्या. कारण करता आणि करविता फक्त परमेश्वर आहे, आपण कोणीही नाही. ज्यांना नऊ पारायण करायचं आहे त्यांनी संकल्प करावा की महाराज माझ्याकडनं parayan करून घ्या. आणि parayan करत असताना आता समजा एखाद्याला नऊ पारायण करायचे आहे, आपलं काय असतं, आता लवकरच रक्षाबंधन येणार आहे, ल रक्षाबंधन आलं की आपल्याला फार माहेरची ओढ लागते, मग दोन parayan तुम्ही रक्षाबंधनच्या आधी करा, बाकीचे parayan तुम्ही रक्षाबंधन झाल्यानंतर करा, असंही तुम्ही नक्कीच करू शकता. जर नऊ parayan असतील तर दोन parayan आधी करा आणि सात parayan नंतर करा, किंवा पाच parayan आधी करा, दोन parayan नंतर करा. थोडक्यात काय, यथाकालीन हा शब्द नाही वापरायचा आहे, म्हणजे सॉरी आपल्याला अखंड हा शब्द वापरायचा नाही आहे, किंवा अखंड मी नवनाथ पारायण करेल नाही. यथाकालीन म्हणजे काय, एक दिवस मी parayan केलं, दोन दिवस मी गॅप घेतला तरी चालेल, मी तिसऱ्या दिवशी पण पारायणाला सुरुवात नक्कीच करू शकते. चार दिवस गॅप घेतला तरीही चालेल, पाचव्या दिवशी मी पारायणाला सुरुवात करू शकते. तर या पद्धतीने तुम्ही संकल्प करायचा आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्हाला ज्या काही अडचणी असतील आयुष्यामधल्या त्या तुम्हाला सांगायच्या आहे आणि संकल्प करायचा आहे. संकल्प कस कसा करायचा सगळ्यांना माहितीच आहे. आता हे करून झाल्यावर ग्रंथ तुम्हाला एका जागी ठेवायचा आहे, त्याच्यावर हळद, कुंकू, अक्षता, धूप, दीप ओवाळायचा आहे. अखंड दिवा लावण्याचा नक्कीच प्रयत्न करा. अखंड दिवा म्हणजे जोपर्यंत parayan होत नाही तोपर्यंत तरी घरात अखंड दिवा लावलेला असावा. ते झाल्यावर ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की सुरुवातीला काय वाचायचं आहे, तुम्ही पारायणाला सुरुवात करायची. ताई माझं बाळ लहान आहे, मी एका बैठकीत करू शकत नाही. तुमची जर संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्हाला नक्कीच एका बैठकीतच parayan करायचं असते. म्हणजे काय, एकदा सुरुवात केली तर तुम्हाला शेवटपर्यंत वाचायचं आहे, एक ते नऊ. आता शेवटी ना एक हा शेवटी तुम्हाला सांगितलेलं आहे की शबरी कवच आहे जे अत्यंत सुंदर आणि खूप दिव्य आणि खूप अनुभव देणार आहे. तर ते शबरी कवच पण तुम्हाला शेवटचा अध्याय वाचून झाला की तुम्हाला ते शबरी कवच पण वाचायचं आहे. या पद्धतीने एकाच बैठकीत करायचं आहे. ताई सकाळी तीन म्हणजे दुपारी तीन, संध्याकाळी तीन असं नाही करता येणार, ते नित्यसेवा झाली. पण ज्यांची संकल्पयुक्त सांगितलेली आहे की मला समजा मला नऊ पारायणं करायची आहे, माझी इच्छा आहे, मग मी काय करेल, या श्रावणातल्या कुठल्याही नऊ दिवशी मी parayan करेल. मग पण मी जेव्हा पारायणाला बसेल तेव्हा मी एकाच बैठकीत parayan करेल. समजा आता कोणाकोणाचं असतं की तुम्ही प्रेग्नेंट आहात, लहान बाळ आहे, मग तो लहान बाळ झोपल्यावर parayan करा. ताई आम्हाला बसता येत नाही, मग तुम्ही खुर्चीवर बसून parayan करा, पण एका बैठकीत संकल्पयुक्त सेवा करायची आहे. नाहीतर मग ते काय होतं ना, तुम्हाला सांगू का, सकाळी तीन, दुपारी तीन, रात्री तीन अशी सेवा केली तर ती नित्यसेवा होते, बरोबर ना. आपण नित्यसेवाही कधीही करू शकतो, पण संकल्पयुक्त सेवेचे काही नियम असतात जे तुम्हाला नक्कीच पाळायचे आहे. कळलं आता एवढं? हे झाले संकल्पयुक्त की तुम्हाला एकाच बैठकीत parayan करायचं आहे. मग नंतर सेकंड काय येतं, खायचा प्रश्न. पहिला खायचं. तुम्हाला आधीच व्हिडिओला सांगितलं की तुमच्या नियम अटीपेक्षा तुमची सेवा महत्त्वाची आहे. नियम अटीला कधीही घाबरायचं नाही. माझी सेवा महत्त्वाची आहे, माझे महाराज महत्त्वाचे आहे, मी करणार आहे आणि माझ्या मनात कुठलीही भीती, कुठलीही शंका कुशंका न घेता सगळ्यांनी parayan करा. तर आता काय करायचं आहे, तर तुम्ही सगळी भाजी चपाती खाऊ शकता, फक्त तुम्हाला कांदा लसूण हा वर्ज्य आहे. मांसाहार घरातही झाला नाही पाहिजे, तुम्ही पण करायचा नाही आहे, जो करणार जो वाचणार आहे त्याने पण नाही करायचा आहे, आणि घरातही मांसाहार वर्ज्य असणार आहे. हा एक महत्त्वाचा नियम आहे. त्याच्यामध्ये येतं की तुम्हाला भात पण खायचा आहे. आता भात का नाही खायचा तुम्हाला सांग, तुम्हाला भात नाही खायचा आहे, भात का नाही खायचा आहे तुम्हाला सांगते. भात खाल्ला की आपल्याला येते झोप. ज्या दिवशी तुम्ही parayan करणार आहे ना त्या दिवशी फक्त तुम्हाला हे नियम पाळायचे आहे. आता समजा माझे नऊ parayan आहे, मी संकल्प केला आहे की न तर नऊ दिवसात म्हणजे उरलेले पंचवीस दिवसापैकी नऊ दिवसातच मी ते नियम पाळणार आहे. आता समजा गुरुवारी मी हे करणार आहे तर मी गुरुवारी कांदा लसूण वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन, त्याचबरोबर भात हा वर्ज्य. बाकी तुम्ही दूध, पोळी, चपाती वर्ज, कोणाच्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाही. जेव्हा तुम्ही नवनाथ ग्रंथाचं parayan करत असता तर गुरुचरित्रासारखेच नियम आहे. आता कडधान्य खाऊ शकता का? तर कडधान्य पण शक्यतो वर्ज्य करण्याचा प्रयत्न करा. पण मी शेंगदाणे खाऊ का, भगर खाऊ का? तुम्ही खाऊ शकता, पण क-, कडधान्य ॲक्च्युली शेंगदाणे पण कडधान्यामध्ये येतात. पण उपवासच आला तर तुम्ही शेंगदाणे नक्कीच खाऊ शकता. बाकी तुमचं वर्ष म्हणजे तुम्हाला वर्ज्य करायचं असेल तर तुम्हाला समजलंच, त्या दिवशी फक्त तुम्हाला पालन करायचं आहे. मग खाली तुम्हाला ग-, जे काही ब्लँकेट ज्या पद्धतीने गुरुचरित्राचं करतो आपण त्याच प्र-, पद्धतीने घोंगडी ब्लँकेटवर तुम्हाला झोपायचं आहे. समजलं? या पद्धतीने तुम्ही नऊ पारायण छत्तीस पारायण करून तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुमच्याकडे छत्तीस नवनाथ पारायण होतात ना, तर असह्य गोष्टीसुद्धा साध्य होतात. म्हणजे इतका जवळचा अनुभव पाहिलेला आहे मी की शब्दात सांगू शकत नाही. म्हणजे एक एज्युकेटेड मुलगी, तिला प्रचंड त्रास होता, तिचं लग्न जमत नव्हतं आणि जेव्हा ती हे पारायण करायला लागली ना, सगळे तिचे दोष सगळे ते बाहेर पडत गेले. तिला समजलं की काहीतरी बाधा आहे, काहीतरी आपल्याला बांधलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी. आणि ती मुलगीसुद्धा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये ती जॉबला होती, बट स्टील तिच्या बाबतीत हा प्रकार झाला. तर हे नवनाथ भक्त भक्तिसार ग्रंथ म्हणजे खूप प्रभावी आहे आणि खूप दिव्य आहे. आता ताई, आम्हाला ना फक्त नित्यसेवेसारखी सेवा करायची आहे, आम्ही काय करू शकतो? बघा, हे तुम्ही नित्यसेवेसारखं सुद्धा करू शकता. होय, ते कसं, फक्त आता समजा मला या संपूर्ण श्रावणामध्ये फक्त नित्यसेवा म्हणजे रोज फक्त एक मला पारायण करायचं आहे. आता पहिल्या दिवशी मी काय करणार, सर्वात आधी मी स्व-, स्वामी स्तवन वाचणार, मग तीन माळ म्हणजे स्वामींची माळ, देवीची माळ, शाबरी मंत्र, शाबरी मंत्र आपल्याला नंतर करायचा आहे, नवनाथ मंत्र हे म-, म्हणून झाल्यानंतर एकदाच मी गणपती अथर्व शीर्षम वाचणार. आज माझा पहिला दिवस आहे, नंतर मी एक अध्याय वाचणार. एक अध्याय वाचून झाला की नंतर मग मी काय करणार, दुसऱ्या दिवशी दोन अध्याय, तिसऱ्या दिवशी तिसरा, या पद्धतीने नऊ दिवसात पण माझं एक पारायण होईल. पण ती नित्यसेवा आहे, संकल्पयुक्त ती नाही. संकल्पयुक्त हे वेगळं असते, जे मी आधी तुम्हाला सांगितलं. नित्यसेवा म्हणजे रोजची सेवा, रोजची सेवा. पण माझं काहीतरी संकल्प असेल, अडचणी आहे, दुःख आहे, कोणाला बाहेरची बाधा आहे, काही जे असेल तर ते तुम्हाला ते करायचं असेल तर तुम्ही छत्तीस पाच या पद्धतीने पारायण करू शकता. कमीत कमी मी तुम्हाला सांगेल की नऊ पारायण तुम्ही आवर्जून करा आणि छत्तीस, काही लोक एकशे आठ पारायण करतात, म्हणजे खूप सुंदर सेवा आहे. आता जेव्हा तुम्ही संकल्प, संकल्पयुक्त पारायण करत असाल, आता समजा गुरुवार आहे तर मला पारायणाला बसायचं आहे, तर मी गुरुवारी काय करेल, माझ्या घरात, अ, मी जे काही अन्न ग्रहण करते आहे सकाळ संध्याकाळ मी नैवेद्य दाखवणार आणि आणि नित्यसेवेमध्ये काही नैवेद्य नाही आहे, ते फक्त तुम्ही तुम्हाला नित्यसेवेमध्ये ब्रह्मचर्याचं पण पालन करायची गरज नाही. बाकी मांसाहार मांसाहार हा वर्ज्यच असतो आणि शक्यतो परान्न खायचं नाही. कांदा लसूण खाऊ शकता, कारण ते हे ते सुद्धा नित्यसेवा आहे. मी अगेन तुम्हाला सांगते, ती नित्यसेवा असणार आहे, संकल्पयुक्त नाही. संकल्पयुक्त असल्यावर तुम्हाला ते नियम पाळा पाळणं अनिवार्य आहे. आता नऊ parayan झाले, मी नऊ parayan कबूल केले होते किंवा मी छत्तीस parayan कबूल केले होते किंवा मी अगदी एक parayan कबूल केलं होतं. एक parayan जरी केलं, कबूल केलं म्हणजे काय, एका दिवसात ते करणं आणि एक एक parayan महिनाभरात करणं तर ती नित्यसेवा होती. परत एकदा सांगते, ती नित्यसेवा होती. मग अशा वेळेस काय करायचं तर बघा, आता समजा माझे नऊ parayan होते, नऊ parayan झाले, माझा संकल्प होता, माझा संकल्प झाला, तर मग मी काय करणार, मी शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी मी उद्यापन करणार. तर उद्यापन हे नवनाथ ग्रंथाचं ज्या पद्धतीने उद्यापन आपण करत असतो त्याच पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. नऊ नवनाथ तुम्हाला जेवू घालणं शक्य असेल तर आवर्जून करावं. आता या दिवशी काय जेवायला बनवायचं किंवा काय तुम्ही लोकांना जेवायला देऊ शकता, तर तुम्हाला मी सांगते बघा, म्हणजे नवनाथ महाराजांना काय तुम्ही नैवेद्य देऊ शकता, तर बघा आपल्याला त्या दिवशी नक्कीच तांदूळाची खीर करायची आहे, मुगाच्या डाळीची खिचडी आवर्जून करायची आहे, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या घुगऱ्या आणि त्याचबरोबर उडदाची वडे, ज्याला प्रचंड मान आहे, उडदाचे वडे करायचे आहे, दही, आंबील म्हणजे ताक व जोंधळ्याची खीर, याच्यातलं जेवढं तुम्हाला बनवता येईल, घेवड्याची भाजी तेवढं तुम्हाला बनवता येईल तेवढं तुम्ही बनवावं आणि नैवेद्य दाखवावा. नऊ नवनाथ भेटले तर अतिशय उत्तम, एक जरी भेटला तरी त्याला तुम्ही जेवू घाला, त्याचा मान सन्मान करावा की साक्षात नवनाथ महाराज तुमच्याकडे आलेले आहे. म्हणजे हे जेव्हा तुम्ही जेव्हा छत्तीस पारायणं तुम्ही करता किंवा अगदी नऊ पारायणं करता, नवनाथ महाराज तुमची परीक्षा बघतात. आपली जी काही बाधा आहे, चिडचिड होणं, राग येणं, काहीतरी एकदम काहीतरी वेगळ्याच लेवलचं आपल्याला होणं, तर या सगळ्या घटना नवनाथ पारायण करत असताना घडत असतात. आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण ते वाईट गुण आहेत, ते बाहेर पडत आहे. आपलं काम काय आहे, आपल्याला सेवा, फक्त आपल्याला सेवा करायची आहे आणि आपल्याला एक आपलं टार्गेट ठेवायचं आहे की आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे. तर तुम्हाला ती सेवा करणं महत्त्वाचं आहे. अगदी नऊ नवनाथ भेटले तरीही चालेल, एक भेटला तरीही चालेल. या दिवशी अन्नदान करावं. गरजू जे लोक आहे, जे गरीब लोक आहे, ज्यांना तुम्ही जास्तीत जास्त दान करू शकता आणि नित्यसेवा म्हणून फक्त करायची असेल तर त्याला कुठलेहीच मी जे आधी नियम सांगितले ते कुठलेच नियम नसतात. फक्त तुम्हाला मांसाहार हा वर्ज्य करायचा असतो. अगदी मी रोजही shravan असो किंवा कुठलाही महिना असो, तुम्ही नित्यसेवेमध्ये रोज एक एक अध्याय याचा नक्कीच पठण करू शकता, काहीही हरकत नाही. ज्या घरात नवनाथ पारायणाचं पठण होते तिथे कधीच भूत, प्रेत, पिशाच बाधा, दरिद्री, संकट कधीही येत नाही. नवनाथ महाराजांची कृपा ज्यांच्यावर असते ना त्याला आयुष्यात कधीही कशाची कमी पडत नाही, यात काहीही शंका नाही. तर नक्कीच ही सेवा तुम्ही कराल, मी तुमच्याकडनं ही अपेक्षा व्यक्त करते. आणि काही अजून काही अडचणी असतील, काही माझं सांगायचं राहिलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून तुम्ही कधीही विचारू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत shri swami samarth.